हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळ्या? सध्या सगळीकडे एकच गडबड सुरू आहे, ती म्हणजे हळदी कुंकू. कोणाकडे आज आहे तर कोणाकडे उद्या. नवीन साड्या, दागिने आणि वाणाची तयारी तर झाली असेलच, पण घरासमोर रांगोळी काढायची म्हटलं की आपल्याला प्रश्न पडतो, काय वेगळं काढू? म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक खास झटपट होणारी आणि दिसायला क्लासी वाटणारी रांगोळी घेऊन आले आहे. चला तर मग गप्पा मारता मारता रांगोळी काढूया. अनेक जणी मला म्हणतात की ताई, आम्हाला रांगोळी एवढी नीटनेटकी जमत नाही किंवा हात थरथरतो. पण मला सांगा, रांगोळी म्हणजे काय फक्त परफेक्ट रेषा ओढणं असतं का? मुळीच नाही. रांगोळी म्हणजे तुमच्या मनातला आनंद, जो तुम्ही जमिनीवर रंगांच्या माध्यमातून मांडता. तुम्ही या फोटोत बघताय, हा डार्क निळा रंग किती शांत वाटतोय. जेव्हा आपण अंगणात रांगोळी काढायला बसतो ना, तेव्हा तो 10 ते 15 मिनिटांचा वेळ फक्त आपला असतो. तो एक प्रकारचा मेडिटेशनचा भाग आहे. मनातले सगळे विचार बाजूला सारून जेव्हा आपण त्या रंगांमध्ये हरवून जातो, तेव्हा त्याचं सुख काही वेगळंच असतं. तुमची रांगोळी लहान असो किंवा मोठी, साधी असो वा भरगच्च, महत्वाची असते ती तुमची ओढ. जेव्हा तुमच्या दारात एखादी सुवासिनी हळदी कुंकवाला येते आणि तुमची ही रांगोळी बघते, तेव्हा तिला तुमच्या कलेपेक्षा तुमच्या उत्साहाचं कौतुक जास्त वाटतं. आपण स्त्रिया किती कामं करतो ना? घर, मुलं, ऑफिस, या सगळ्यात स्वतःसाठी वेळ काढणं किती कठीण असतं. पण सणासुदीच्या निमित्ताने जेव्हा आपण ही रांगोळी काढतो, तेव्हा आपण स्वतःलाच पुन्हा एकदा भेटत असतो. त्यामुळे मला जमणार नाही हा विचार आता मनातून पूर्णपणे काढून टाका आणि उचला रांगोळीची डबी. रंगांशी खेळायला सुरुवात करा. बघा तुम्हाला स्वतःला किती फ्रेश वाटेल. तुमचं घर आणि मन दोन्ही या रंगांसारखं प्रसन्न होऊन जाईल. बरं, रांगोळी निघते तोवर सांगा बरं, आपल्याला हळदी कुंकू का आवडतं? खरं सांगू का, हळदी कुंकू म्हणजे स्त्रियांच्या नेटवर्किंगचा जुना प्रकार आहे. फेसबुक, इंस्टाग्राम येण्याआधीपासून आपली ही परंपरा आपल्याला एकमेकींना भेटायला लावते. एकमेकींच्या घरी जाणं, गप्पा मारणं, सुखदुःख वाटून घेणं, हे सगळं या एका निमित्ताने होतं. हळद म्हणजे पृथ्वीचं तत्व आणि कुंकू म्हणजे शक्ती. जेव्हा आपण एकमेकींना हळद कुंकू लावतो, तेव्हा आपण समोरच्या स्त्रीमधल्या आदिशक्तीचा सन्मान करत असतो. हा केवळ एक धार्मिक विधी नाहीये, तर तो एक सामाजिक सोहळा आहे, जो आपल्या संस्कृतीला बांधून ठेवतो. म्हणूनच या रांगोळीत सुद्धा मी तेच चैतन्य आणण्याचा प्रयत्न करतेय.
पांढऱ्या रांगोळीने रेखाटलेली ही अक्षरे आणि निळ्या रंगाचा हा शांत डार्कनेस, हे सगळं मिळून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तुम्ही बघताय, ही रांगोळी हळूहळू कशी आकार घेतेय. रंगांचे हात फिरले की जमिनीवर सुद्धा कसं चैतन्य येतं. रांगोळी काढताना मध्येच एखादं गाणं गुणगुणा किंवा मनाशीच काहीतरी चांगले विचार करा. बघा, तुमच्या हातांना पण एक वेगळीच गती येईल. ही कला आपल्याला संयम शिकवते आणि सौंदर्य पाहायला शिकवते. काही मिनिटांचा वेळ देऊन जेव्हा आपण अशी एखादी कलाकृती साकारतो, तेव्हा मिळणारे समाधान पैशात मोजता येत नाही. किती फ्रेश दिसतेय ना? आजूबाजूला दोन छोटे दिवे लावले की ही रांगोळी अजून उठून दिसेल. जेव्हा तुम्ही हे दिवे लावता, तेव्हा त्याचा प्रकाश या निळ्या रंगावर पडल्यावर रांगोळी अधिकच तेजस्वी दिसते. तुम्ही तुमच्या घरी ही डिझाईन नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही कशी वाटली. तुमच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला येणाऱ्या मैत्रिणी नक्कीच विचारतील, कुठून बघून काढली ही रांगोळी? तेव्हा आपल्या चॅनलचं नाव सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे हे छोटेसे सपोर्ट्स मला अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतात. तुमच्या काही खास आठवणी असतील हळदी कुंकवाच्या, तर त्याही माझ्यासोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि रंगात रंगून जा. बाय.